सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे ना दीप अमावस्या, तर माझ्याकडून सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं सकाळचे सात वाजलेले होते, बाहेर ना पाऊस चालू होता, म्हणजे आमच्याकडं सकाळी खूप पाऊस पडला. तर आता पण सध्या रिमझिम पाऊस सुरू होता. तर मग मला त्याच्यामुळं बाहेरची काही झाडझुडही नाही करता आली आणि रांगोळ पण नाही टाकता आली. मी सकाळी आज पाच वाजताच उठलेली आहे. तर इथं मी सकाळीच आज सात वाजताच पूजेला लागलेली आहे. म्हणजे आता घरातले सगळे कामावरून झालेले आहे, झाडझूड झालेले आहे, पोछा मारून झालेला आहे आणि मी फ्रेश झाले आणि लगेच मला देवपूजा करायची होती. आज मला गणपती बाप्पाचा आणि स्वामींचा अभिषेक करायचा होता. आज गुरुवार पण आलेला आहे आणि म्हटलं गणपती बाप्पाची स्थापना आहे ना, मला जे दीपपूजन करायचं आहे तर तिथं स्थापन करायचे होते. तर मला आज थोडंसं म्हणजे कच्च्या दुधानं अभिषेकसुद्धा करून घ्यायचा होता. सकाळी एक दुधावाले दादा आले, मी त्यांच्याकडून दूध घेतलेलं होतं, कारण मला अभिषेक घालायचा होता ना, तर अभिषेक घालण्यासाठी कच्चं दूधच पाहिजे. तर मग मी त्यांच्याकडूनच दूध घेतलेलं होतं. तर चला इथं माझा स्वामींचा आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करून झालेला आहे, ते काही मी जास्त शेअर नाही केलं. तर मी आज सकाळीच देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा उरकून घेतलेली आहे, कारण मला आज दिवेसुद्धा घासून घ्यायचे, दिवे घासायचे बाकी आहे. तर खूप सारे दिवे ना, काही दिवे ठेवून दिलेले, तर मग ते पण काढायचे, पूर्ण दिवे घासून घेणार आहे. देवपूजा करून झालेली होती आणि लगेच मी काय केलं मग हे भांडे घासून घेतलेले देवाचे, पूर्ण भांडे ना जेवढे दिवे होते तेवढे दिवे घासून घेतलेले, काही दिवे ठेवून दिलेले होते तर ते काढले आणि ते पण घासून घेतलेले. तर मला आता टिफिन बनवायचं आहे देवांश आणि त्याच्या पप्पांसाठी, तर मग मी ते करून घेणार आणि त्याच्यानंतर मग उंबरठ्याचं पूजन करणार. आता जर मी उंबरठ्याचं पूजन करत बसले तर त्यातही बराचसा वेळ चालला जातो ना, तर मग त्या दोघांना उशीर होणार. तर भांडे घासायला म्हणजे घासणं होणार होते माझे, तर मग मी पटकन असे भांडे घासून घेतलेले. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर परत बोलते.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे ना दीप अमावस्या आहे. तर आज कसे आपल्या घरात जेवढे दिवे असतील तेवढे दिवे प्रज्वलित केले जातात आणि कणकीचे दिवेसुद्धा केले जातात. कणिक मळून त्याचे दिवे बनवतात आणि त्या दिव्यांनी ते दिवे सगळे लावले जातात. तसं मी तुम्हाला तसं ते व्हिडिओमध्ये दाखवतेच, पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. मला सर्वप्रथम उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि तुळशीजवळही म्हणजे तुळशी मातेची पूजा करायची. बाकी देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा मी केली आणि ते इथं मी ताट काढून ठेवलेले आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं ना तर त्याच्यासाठी जे ताट लागतं तर ते ताट इथं मी काढून ठेवलेले आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग इथं मी ना हळदीचं लेपन करणार आहे. तर इथं मी हळद आणि थोडंसं गोमूत्र, त्याच्यामध्ये अष्टगंधसुद्धा टाकलेले आहे, तर ते काढून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून आहे ना थोडंसं त्याला मिक्स करून घेते व्यवस्थित. आषाढ महिन्यातल्या अखेरीस येणाऱ्या अमावस्येला आषाढी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. चातुर्मास सुरू झालेला असतो आणि चातुर्मासातली ही पहिली अमावस्या असते. श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी येणारी जी अमावस्या असते ना तर त्या अमावस्येला दीप अमावस्या म्हटले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. हे जे दीपपूजन केले जाते ना तर ह्या दीपपूजनाला खूप भाग्यकारक मानले जाते. आणि विशेष म्हणजे या दिवशी आपण स्नान, दान, धर्म, पूजा विधी याला खूप महत्त्व दिलेले आहे. आपण आपल्या घरामध्ये जेवढे दिवे ठेवलेले असतात, आपण आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आणलेले असतात तर ते दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे ते घासून घ्यायचे आणि त्या दिव्यांची एका पाटावर मांडणी करायची आणि ते दिवे सगळे प्रज्वलित करायचे. तसेच यासोबत आहे ना कणकीच्या दिव्यांना खूप महत्त्व दिलेले आहे. कणकीचे दिवेसुद्धा केले जातात. कोणी पाच करते तर कोणी अकरा करते, पण कणकीचे दिवेसुद्धा लावले जातात आणि त्याच दिव्यांनी ओवाळल्या जाते. तर अशा पद्धती ही दीपपूजन साजरं केलं जातं. तर इथं मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे. आजच्या दिवशी उंबरठ्याचं पूजन जरूर करायला पाहिजे. तर हळदीतनं लेपन करायचं, छान रांगोळ टाकायची आणि धूपदीप लावायचा. तर इथं माझं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे तुमच्याशी बोलता बोलता.
तर इथं मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे. छानशी आज रांगोळ टाकलेली आहे. म्हटलं चला आज अम-, दीप अमावस्या आहे ना, तर इथं रांगोळ टाकलेली आहे. देवांशला यायला आज थोडा वेळ होता ना, म्हणजे तो येईपर्यंत हे उंबरठ्याचं पूजन असंच राहणार. तो घरी आल्याच्या नंतर हे सगळं अस्तव्यस्त होऊन जाणार. तर पण म्हटलं चला आज दीप अमावस्या आहे आणि मला छान पूजासुद्धा मांडायची आहे ना, तर म्हटलं चला आज छान उंबरठाच सजून घेऊ. तर इथं मी छान असे कुंकाचे जे टिपके असतात ना, तर साध्या पद्धतीनं असे टिपके दिलेले, थोडंसं ओलसर केलेलं आहे मी कुंकू. आणि तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये ते इतकं सुंदर वाटत होतं ते. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी इथं उंबरठ्याचं पूजन केलेलं आहे. फुलं नसल्यामुळं इथं मी पाकळ्याच ठेवलेल्या आहे गुलाबाच्या, तरी पण छान वाटते. तर चला मी आता उंबरठ्याचं पूजन करून घेते आणि त्याच्यानंतर लगेच पूजासुद्धा मांडून घेते. तर चला. तर इथं माझी तुळशी मातेची पूजा करून झाली आणि एक छोटीशी रांगोळसुद्धा टाकलेली मी तिथं. आणि जे शमीचं झाड लावलेलं आहे ना, तर तिथंसुद्धा दिवा लावून दिलेला आहे. तर म्हटलं चला आज अमावस्या आहे आणि किचनमध्ये मी एक दिवा लावत असते, तर तो किचनमधलाही दिवा लावून दिलेला आहे. आणि काल मी किचन स्वच्छ केलं की नाही, तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी कुंकाचं स्वस्तिक काढत काढत असते, पण काल मी गॅसचा ओटा पूर्ण घासून घेतलेला आहे ना, तर तर ते कुंकू ना मिटून गेलेलं होतं. तर इथं मग मी कुंकू म्हणजे कुंकानं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे.
मला पूजा मांडण्याच्या अगोदर आहे ना हे कणकीचे दिवे बनवून घ्यायचे होते. तर हे कणिक आहे ना मी सकाळीच भिजवून ठेवलेले. जेव्हा पोळ्याचं कणिक भिजवलं ना तर तेव्हाच मी हे कणिक भिजवून ठेवलेलं होतं. आणि याच्यामध्ये मी थोडासा गूळसुद्धा ॲड केलेला आहे, जास्त नाही, एक चमचाभरच गूळ ॲड केलेला आहे. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, कणिक असं थोडंसं घट्टसर होतं आणि जास्त वेळ त्याच्यामध्ये जेव्हा त्याच्यामध्ये तेल टाकलं जातं ना, म्हणजे जास्त तेल बसतं ना, तर दिवा जास्त वेळ जळतो. तर इथं मग मी पाच दिवे बनवून घेणार आहे. तर इथं मला पूजा मांडायची होती ना, तर त्याच्या पहिले मी इथं एक दिवा लावून घेणार आहे. म्हणजे आपण जी पूजा मांडतो ना तर त्या पूजेची साक्ष तो दिवा देत असतो. तर कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर एक दिवा लावायचा आणि मग पूजा करायची. तर इथं मी खाली एक पाट ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती एक गुलाबी कलरचा जो कपडा असतो ना ब्लाऊज पीस, तर तो टाकलेला आहे. आणि थोडासा पिवळा कलरचा जो कापड आणलेला होता मी देव्हाऱ्यामध्ये टाकण्यासाठी, तर त्यांना थोडंसं इथं असं सजवून घेतलेलं आहे. तर मी जेव्हा हा पाट टाकण्याच्या अगोदर आहे ना तर त्याच्यावरती हळदी कुंकू थोड्याशा अगदी अक्षदा टाकल्या टाईल्सवरती आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती पाट ठेवलेला आहे. कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर अशाच पद्धतीनं पूजा मांडायला पाहिजे. तर इथं मग थोडंसं कॉम्बिनेशन व्यवस्थित दिसत होतं, म्हणजे गुलाबी आणि पिवळसर छान वाटत होतं पाहताना. तर इथं नागवेलीचे पानं तोडून आणलेले होते, तर ते पण लावायचे राहिलेले होते, तर ते पण लावून घेतलेले. समया घासून ठेवलेले होते ना सकाळी भांडे, तर त्या समया पण व्यवस्थित म्हणजे फिट करून दिलेले आहे. आज आपण जे दिवे लावणार आहे ना तर ते दिवे उतरत्या क्रमानं लावायचे, म्हणजे मोठी साईजवरती लावायची. आता समयावरती ठेवायच्या, त्याच्यानंतर दुसरे छोटे दिवे त्याच्या खाली ठेवायचे, त्याच्यापेक्षा छोटे त्याच्या खाली ठेवायचे. थोडंसं असं उतरत्या क्रमानं लावलं ना तर ते दिसायलाही व्यवस्थित दिसतं आणि पाहायलाही छान वाटतं. तर कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा केली जाते. तर इथं मी सकाळीच तुम्हाला दाखवलं होतं की गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतलेला आहे. इथं मी नागवेलीचा एक पान, एक छोटा चौरंग ठेवला आणि त्याच्यावरती नागवेलीचं पान ठेवलं, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा टाकल्या आणि इथं मी गणपती बाप्पाची स्थापना करून दिलेली आहे. आणि त्याच्या पाठीमागं एक परत चौरंग ठेवलेला आहे छोटासा, त्याच्यावरती परत एक नागवेलीचं पान ठेवलं. पाठीमागच्या साईडला म्हणजे जिथं प्लेट ठेवलेली तिथं मला अष्टलक्ष्मी दिवा लावायचा होता, म्हणजे अष्टलक्ष्मी दिव्याची स्थापना करायची होती. तर तिथं मी परत एक चौरंग टेकवला आणि त्याच्यावरती त्या दिव्याची स्थापना करून दिलेली. इथं परत एक माझ्या सा माझ्याकडं ना असं समईच्या आकाराचा दिवा आहे, म्हणजे थो छोटासा, तर तो ठेवला. परत इथं एक समईच होती, पण मी ती समईतली जी म मधली दांडी असते ना तर ती काढून टाकलेली आहे. तर इथं छोटी समई तयार झालेली आहे, तर ती ठेवली. जेवढे दिवे आपल्याजवळ असतील, आपल्या घरामध्ये असतील, तेवढे दिवे आज प्रज्वलित केले जातात. पूर्ण दिव्यांमध्ये तेल वात लावले जाते आणि सगळे दिवे पेटवले जातात. त्या दिव्यांमुळं काय होतं, घरामध्ये एकदम असा लख्ख प्रकाश पडतो. जो आपल्या जीवनामध्ये आलेला अंधकार असतो तर तो आजच्या दिवशी नाहीसा होतो असं म्हटले जाते.
सगळ्या दिवांची स्थापना करण्याच्या पहिले मी त्यांच्या खाली थोड्याशा अक्षदा टाकल्या आणि सगळ्या दिव्यांची इथं स्थापना करून घेतलेली आहे. सगळ्या दिव्यांना इथं मी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी मांडणी करून घेतलेली आहे. व्यवस्थित मांडणी केल्याच्या नंतरच ते दिवे व्यवस्थित दिसतात. तर आज विकत तर काही फुलं आणले नाही, कारण गुलाबालाच खूप सारे फुलं आलेले होते, तर तेच फुलं तोडून घेतलेले. पूर्ण दिव्याच्या भोवतीनं ते गुलाबाचेच फुलं ठेवलेले. तर जेव्हा हे दिवे प्रज्वलित केले जातात ना, तर ते कणकेच्या दिव्याने ते प्रज्वलित केले जातात, म्हणजे कणकेच्या दिव्यांनी हे सगळे दिवे लावून घेतले जातात. तर इथं मी आता पहिले कणकेचे दिवे लावून घेणार आणि त्याच्यानंतर मग हे दिवे पेटवणार. तर इथं मी कणकेचे दिवे लावून घेतलेले आणि आता मी एक एक कणकेचा दिवा उचलायचा आणि त्या दिव्यानी हे सगळे दिवे ना प्रज्वलित करायचे. तर चला मी आता हे दे सगळे दिवे लावून घेते आणि तसं तुम्हाला दाखवतेच. चिमूटभर माती म्हणते मी होईल तुझी पंती, छोटासा कापूस म्हणतो मी होईल तुझ्या सोबतीला वाती, थेंबभर तेल म्हणतं मी होईल तुझी चाती, ठिणगी पडता फुलतील नव्या ज्योती. असेच जपत राहतील सगळेजण आपली नाती गोती. सगळे दिवे मी इथं प्रज्वलित करून घेतलेले आहे आणि तुम्हाला म्हटलं होतं ना, मी जे स्टिकर बनवले तर ते मी ह्या पद्धतीने इथं लावून दिलेले. त्याच्यामध्ये ज्या कॅन्डल्स असतात ना, तर त्या कॅन्डल्स लावलेले आहे. पण आपण रांगोळ न टाकता हे स्टिकर जरी ठेवले ना तरी पण छान वाटतात. तुम्ही तुम्हाला पाहताना व्हिडिओमध्ये दिसत असेल तर खूप छान दिसत होतं आणि खूप सुंदर लुक आलेलं होतं त्याच्यामुळं. तर इथं माझी पूर्ण पूजा व्यवस्थित करून झालेली होती, थोडीशी सजावटसुद्धा केलेली आहे. तर इथं मी आहे ना आता जे दिवे लावलेले होते ना आपण कणकीचे, तर त्या दिव्यांनीच आरती करायची असते. तर इथं मग मी आरतीसुद्धा करून घेतलेली आहे. आज आपल्या घरातल्या मुलांना जो आपण कणकेचा दिवा केलेला असतो ना, तर पाच दिवे केलेले असतात, तर त्यातला एक दिवा घ्यायचा आणि आपल्या मुलांचं औक्षण करायचं. जेव्हा आता देवांश घरी येईल ना, तर मग तो घरी आल्याच्या नंतर मी त्याचं औक्षण करून घेणार, म्हणजे त्याला ओवाळून घेणार. तर चला तुम्ही तोपर्यंत पूजा पाहून घ्या. इथं मी छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे आणि दिव्यांमुळं घरामध्ये तर एकदम लख्ख असा प्रकाश पडलेला होता. तर चला मी आता देवांश देते आणि देवांश आल्यानंतर त्याला मग औक्षण करून घेते, म्हणजे त्याला ओवाळून घेते. तर चला मग.
तर इथं देवांश ना स्कूलमधून आलेला होता, तर त्याला मी फ्रेश केलं, म्हणजे त्याचे हातपाय धुवून दिले, त्याला ड्रेस बदलून दिला स्कूलचा आणि त्याला म्हटलं तू इथं बैस, मी तुला ओवाळून घेते. तर त्याला पण थोडंसं काहीतरी वेगळं वाटत होतं ना, तर तो चांगला असा निरखून पाहत होता की आज हे काय केलेलं आहे मम्मीनी. तर चला मी त्याचं ऑप्शन करून घेते. तर हा व्हिडिओ ना तुम्हाला आजच पाहायला भेटणार आहे, कारण आज मी लवकर सकाळी उठलेली होती. लवकर उठल्यामुळं लवकर पूजा झाली, लवकर पूजा झाल्यामुळं सगळं व्यवस्थित लवकर झाल्यामुळं माझी एडिटिंगही लवकर झालेली होती आणि देवांश आला आणि तेवढ्याच क्लिप मी जोडल्या आणि लगेच व्हिडिओ पाठवून दिलेला आहे. तर तुम्ही नक्की बघून घ्या. तर इथं मी पूर्ण लाईट बंद केलेले होते, तर बघा किती छान असा लख्ख प्रकाश पडलेला होता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची पूजा आवडली असेल. पूजा जर आवडली असेल ना पूजेला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.